गाढवाने स्त्रियांबद्दल तीन अशा गोष्टी सांगितलेत ज्यांना ऐकून तुम्ही देखील म्हणाल की हे खरे आहे. तुम्ही देखील म्हणाल की या गोष्टी तंतोतंत बायकांना सूट होतात. कटू आहे पण सत्य आहे. गाढवाने समाजाला सावध राहण्याकरता बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. सर्वप्रथम मित्रांनो, सुंदर व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आजचा प्रसंग खूपच सुंदर आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. एका गावात शेतकऱ्याच्या घरात एक बोकड आणि एक गाढव राहत होते. बोकड खूप चलाक आणि स्वार्थी होतं, तर गाढव साधे, भोळे आणि मेहनती होते. दोघे एका शेतकऱ्यांचे प्राणी होते आणि एकत्रच घरात राहत होते. शेतकरी गाढवाच्या पाठीवर नेहमी धान्य लादत बाजारात जात असे. संपूर्ण ओझे उचलण्याचे काम गाढवाला करावे लागे. जसे काम गाढवाचे होते तसेच त्याला खायला देखील दिले जात असे. खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक आहार गाढवाला दिला जात असे, तर बोकडाला कोरडे भुसे टाकले जात असे, कारण बोकड कोणतेही ओझे उचलण्याचे काम करत नसे, त्यामुळे त्याला खायलाही तसेच दिले जायचे. गाढवाचे जेवण बघून बोकड दिवसभर लाल गाळत असे आणि मनात म्हणत असे की मालक या गाढवाला खूप स्वादिष्ट गोष्टी खायला देतो आणि मला फक्त कोरडे भुसे टाकतो. मला अशी काहीतरी युक्ती करायला हवी की मालक गाढवाच्या जागी मला स्वादिष्ट गोष्टी खायला देईल. हे फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा हे गाढव मरेल, आजारी पडेल किंवा या घरातून निघून जाईल. मित्रांनो, बोकडाने जास्त लांब विचार केला नाही, फक्त त्यांच्या स्वार्थापुरताच विचार केला. लक्षात ठेवा मित्रांनो, जे अत्यंत लालची आणि स्वार्थी असतात त्यांची बुद्धी लहान असते आणि ते नेहमी छोटा विचार करतात. बोकडाने एक योजना आखली आणि गाढवाला भडकवण्याचे ठरवले. बोकड गाढवाजवळ गेला आणि म्हणाला, मित्रा, तू खूप मेहनती आहेस, पण मला असे वाटत नाही का की शेतकरी तुझा पूर्ण फायदा घेतोय. बघ किती जड ओझे टाकले आहे तुझ्या पाठीवर. जर तू असाच मेहनत करत राहिलास तर एक दिवस तुझा जीव जाईल. बोकड म्हणाला, अरे गाढव भाऊ, आपण आपला मालक तुझ्याकडून किती काम करून घेतो. दिवसभर तुझ्या पाठीवर ओझे उचलतो आणि मारून मारून त्याने तुझी पाठ पूर्ण सुजवली आहे. तू काही असे काम का नाही करत जेणेकरून त्या कामापासून वाचशील आणि बसल्या बसल्या तुला खायला मिळेल. गाढव म्हणाला, भाऊ, असे कोणते काम आहे ज्यामुळे मालक मला बसून खायला देईल? जर तुझ्या डोक्यात अशी काहीतरी युक्ती असेल तर मला नक्की सांग.
त्यानंतर मित्रांनो, तेव्हा बोकड म्हणतो, होय आहे ना एक युक्ती. तू एक काम कर, उद्या जेव्हा मालक तुझ्या पाठीवर ओझे लादून बाजारात जाईल तेव्हा तू चालताना कुठेतरी अडखळून एखाद्या खड्ड्यात पडून आजारी असल्याचे नाटक करून बस. मालकाला वाटेल की तू आजारी आहेस, मग तो तुला दुसऱ्या दिवशी कामावर नेणार नाही आणि तुला बसल्या बसल्या खायला मिळेल. बोकडाला माहीत होते की गाढवाने असे केले तर नक्कीच खड्ड्यात पडून तो मरेल आणि मग घरात मीच एकटा राहीन. मालकाचे जे प्रेम सध्या गाढवावर आहे ते तो माझ्यावर लुटवेल. बोकडाने या प्रकारे गाढवाच्या कानात भरले. गाढवानेही विचार केला की बोकड तर बरोबर बोलतोय, मला उद्या असेच करायला हवे. त्याने बोकडाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि म्हणाला, तू बरोबर म्हणतोस मित्रा. गाढवाने बोकडाचा सल्ला मानला. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याला आपले धान्य घेऊन बाजारात जायचे होते आणि आज गाढवाचे दुर्दैव पाहण्यासाठी बोकडाकडे देखील शेतकऱ्याबरोबर गेला. जसे मध्य रस्त्यात पोहोचले, गाढव अचानक जवळच्या खड्ड्यात पडले. खड्ड्यात पडल्यामुळे गाढवाची पाठ मोडली. शेतकऱ्याने त्याला उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो बिचारा काही उठू शकला नाही. शेतकऱ्याने पाहिले की गाढव पडले आहे. मग त्याने विचार केला की बहुधा हे खरंच खूप जखमी झाले आहे आणि आता ओझे उचलून पुढे जाणे शक्य नाही. त्याने लगेच गाढवाला बाजूला ठेवले आणि सर्व सामान बोकडावर लादून पुढे चालू लागला. आता बोकडाला जड ओझे उचलून बाजारात जावे लागले. तो पश्चाताप करत राहिला की त्याने अशी अक्कल गाढवाला का सांगितली. बोकडाच्या तोंडातून आता हाय हाय अशी हाक येऊ लागली. गाढवाने तर मला मारले रे. 2-3 वेळा शेतकऱ्याने ते संपूर्ण ओझे त्या बोकडाच्या पाठीवर लादून बाजारात नेले, पण आता काही उपयोग नव्हता. खूप उशीर झाला होता. बोकडाच्या चतुराईने त्यालाच फटका दिला आणि तो स्वतःच्या योजनांमध्ये अडकला होता. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याने गाढवाला बरे करण्यासाठी डॉक्टरांचाच बोलवले. डॉक्टरने शेतकऱ्याला सांगितले, तुमच्या गाढवाची पाठ तर बरी होईल, पण त्यासाठी बोकडाच्या चरबीने मालिश करावी लागेल. शेतकरी म्हणाला, तुम्ही त्याची चिंता करू नका. हे गाढव माझ्यासाठी खूप उपयोगी आहे. त्याच्याशिवाय माझी सगळी कामे ठप्प झाली आहेत. बोकड माझ्या घरातच आहे आणि आज तो माझ्या गाढवाच्या कामाला येईल. यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते? जेव्हा बोकडाने हे ऐकले तेव्हा ऐकून बोकड खूप दुःखी झाला. बोकड थरथर कापू लागला आणि म्हणू लागला, आज गाढवाने तर खरंच गाढवपणा केला आहे. मी ह्या गाढवाला ईर्षेमुळे अशी अक्कल सांगितली आणि माझ्या बुद्धीने माझ्या स्वतःच्याच मरणाची योजना केली. अरे गाढवा, तू तर मला मारवलेस. उद्या शेतकरी मला कापून माझ्या चरबीने त्याचे गाढव बरे करेल. हेच विचार करत करत बोकड खूप अस्वस्थ झाला. बोकडाला खूप उदास बघून गाढव म्हणू लागला, अरे भाऊ, आजारी तर मी आहे, तू एवढा दुःखी का होतोस? तेव्हा रडत रडत बोकडाने त्याची सर्व योजना गाढवाला सांगून टाकली. हे ऐकून गाढवालाही बोकडाच्या मूर्खपणाचा किंवा त्याच्या अतिशय चतुराईचे खूप आश्चर्य वाटले.
गाढवाला खूप हसू येत होते. गाढव विचार करू लागला, स्वार्थी आणि चतुर लोक इतरांना फसवण्याच्या प्रयत्नात अनेकदा स्वतःच अडकतात. गाढव म्हणाला, बोकड भाऊ, आता तुझे मरण ठरले आहे. आता तुला कोणीच वाचवू शकत नाही. असे लोक नेहमीच अपयशी ठरतात. शहाण्या लोकांनी अशा लोकांपासून दूर राहायला हवे. गाढव म्हणाला, बोकड भाऊ, या बाबतीत मी तुला एक गोष्ट सांगतो, नीट ऐक की आपण कोणत्या लोकांपासून दूर राहायला हवे. गोष्ट खूप जुनी आहे. एका राज्यात एक राजा राहत होता, ज्याला संतती नव्हती. तो नेहमी देवदेवी देवतांना, साधू संतांना, इथपर्यंत की जंगलातील वृक्ष वनस्पतींना सतत प्रार्थना करत असे की देवाने त्याला एखादं मूल द्यावं. पण त्याच्या सर्व प्रार्थना व्यर्थ जात असत. पण त्याला कोणत्याही किंमतीत संतती हवी होती. एके दिवशी तो जंगलात गेला आणि एका ठिकाणी जाऊन प्रार्थना करू लागला. नेहमीप्रमाणे जेव्हा तो प्रार्थना करत होता तेव्हा त्याने एक दिव्य आवाज ऐकला. तो आवाज म्हणत होता, तुला असा मुलगा हवा आहे का जो मरेल किंवा अशी मुलगी जी तुझ्या घरातून पळून जाईल? हे ऐकून काय उत्तर द्यावे हेच तो विचार करू शकला नाही, म्हणून तो गप्प राहिला. आता तो आपल्या महालात परत आला आणि त्याने आपल्याला सर्व दरबारांना बोलवले आणि त्यांना जंगलात घडलेल्या घटनेबद्दल सांगितले. त्याने सांगितले की एक आवाज त्याच्याशी बोलला होता की जर मी मुलगा मागितला तर तो मरेल आणि मुलगी मागितली तर ती पळून जाईल. मी मोठ्या द्विधेत आहे की मी काय सांगू किंवा काय मागू, मागू की नको मागू, मी याचे काय उत्तर द्यावे. राजाच्या बोलण्यानंतर त्याच्या सर्व दरबाऱ्यांनी राजाला सल्ला देत म्हणाले, महाराज, हे खूप मोठ्या धर्मसंकटात टाकणारे आहे. जर आपण मुलगा मागितला आणि जन्माच्या काही दिवसांनी तो मेला तर तेही अशा परिस्थितीप्रमाणेच असेल की जणू काही मूलच नाही. म्हणून आमचा सल्ला आहे की नसण्यापेक्षा असलेले चांगले आहे. म्हणून तुम्ही मुलगी मागायला हवी, कारण जर मुलगी पळाली तरी ती निदान जिवंत तरी राहील आणि तुम्ही तिला कधीही पाहू शकता. दुसरी गोष्ट, जर आपण आधीपासूनच सावध राहिलो आणि मुलीची कडक सुरक्षा केली आणि तिला सतत देखरेखीत ठेवले तर ती पळणार नाही. मुलीचे पळणे किंवा न पळणे हे आपल्या हातात आहे, परंतु मुलाचे मरणे आणि त्याला वाचवणे हे आपल्या हातात नाही. आणि जर मुलगी झाली तर आपण तिला बंदिस्त ठेवू देखील शकतो, जेणेकरून ती कुठेही पळून जाऊ नये. दरबाऱ्यांचा सल्ला घेतल्यानंतर राजा पुन्हा जंगलात गेला आणि त्याच ठिकाणी गेला जिथे तो नेहमी जाऊन प्रार्थना करत असे. राजासमोर पुन्हा तोच आवाज ऐकू येऊ लागला, हे राजा, आम्ही तुझ्या प्रार्थनेने प्रसन्न आहोत. आम्ही तुला संतती देण्याचे वचन देतो, पण तुला एक अशी संतती हवी आहे, तुला असा मुलगा हवा आहे जो मरेल किंवा अशी मुलगी हवी आहे जी पळून जाईल. राजाने थोडा वेळ विचार करून त्या आकाशवाणीला उत्तर दिले, मला अशी मुलगी हवी आहे जी पळून जाईल. आकाशवाणीने सांगितले, जा, तसेच होईल. वेळ आल्यावर तुझ्या पत्नीच्या गर्भातून एक मुलगी जन्म घेईल, जी नंतर पळून जाईल. इतक्यात गाढव म्हणतो, हे बोकड भाऊ, आता पुढे ऐक. त्या आकाशवाणीने सांगितलेली गोष्ट अगदी खरी ठरली. वेळ येताच त्या राजाच्या राणीने एक सुंदर मुलीला जन्म दिला. मुलगी जन्माला आल्यानंतर राजा शोकात बुडाला, कारण त्याला आधीच मुलीच्या स्वभावाची माहिती होती. राजाला मुलीबद्दल चिंता वाटू लागली. नगरापासून कित्येक मैल दूर राजाचा एक बगीचा होता, ज्याच्या मध्यभागी एक महाल होता. मुलगी पळून जाऊ नये या भीतीने तो आपल्या मुलीला त्या बागेतील महालात घेऊन गेला आणि एका आयाबरोबर तिला तिथे ठेवले. राजा आणि राणी तिला भेटण्यासाठी अधूनमधून तिथे जायचे, जेणेकरून ती मुलगी राजा आणि राणीला भेटण्यासाठी हट्ट करू नये आणि ती शहरापासून, नगरापासून अपरिचित राहील. त्यांचा असा विश्वास होता की मुलगी जर शहरात आली आणि आकर्षक वस्तू पाहिल्या, आकर्षक लोकांना भेटली तर तिचे मन भटकू शकते. म्हणूनच तिला या सर्व गोष्टींपासून दूर ठेवले होते, जेणेकरून ती या गोष्टी आणि लोकांपासून अनभिज्ञ राहावी आणि तिथून पळू नये. राजा आणि राणी आपल्या मुलीला भेटण्यासाठी महिन्यातून एकदा दोनदा जात असे. हळूहळू जेव्हा राजकुमारी मोठी झाली आणि तरुण वयात आली, तेव्हा तिच्या मनाला आकर्षक वस्तू पाहण्याची इच्छा होऊ लागली. एके दिवशी एक तरुण व्यक्ती त्या बागेकडे येतो. त्याने राजकुमारीला पाहिले आणि राजकुमारीने त्या तरुणाला पाहिले. दोघांना प्रेम झाले. राजकुमारीने पहिल्यांदा एखाद्या सुंदर पुरुषाला पाहिले होते, त्यामुळे पाहताच तिला त्याच्याशी प्रेम झाले. तो पुरुष राजकुमारीच्या आयाला बरीचशी लाच देतो आणि राजकुमारीला भेटण्याची परवानगी मिळवतो. काही दिवसांपर्यंत त्यांचे भेटणे चालू राहिले. हळूहळू त्यांचे प्रेम बहराला लागले आणि दोघांना एकमेकांवर घनिष्ठ प्रेम झाले. दोघांनी आनंदाने लग्न केले आणि हे लग्न त्यांच्या आईवडिलांना न सांगता केले. हळूहळू तो युवक राजकुमारीला शहरात फिरायला घेऊन जाऊ लागला. 9 महिन्यानंतर राजकुमारीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. पुढच्या वेळी राजा जेव्हा आपल्या मुलीला भेटण्यासाठी आला, तेव्हा सर्वप्रथम तो त्या आयाला भेटला. त्याने तिला विचारले, आई, मुलगी कशी आहेस? आया म्हणाली, खूपच चांगली आहे. तुम्ही विश्वास ठेवणार नाही की तिने आत्ताच एका मुलाला जन्म दिला आहे. ही बातमी मी तुम्हाला पाठवणारच होते. हे ऐकून राजाच्या पायाखालची जमीन सरकली. तो विचार करू लागला की ज्याच्या भीतीपोटी त्याने तिला शहरापासून इतक्या दूर बागेत ठेवले होते, तीच गोष्ट घडली. राजाला खूप लाज वाटली आणि त्याला खूप रागही आला. राजाने त्या मुलीशी कोणताही संबंध ठेवण्यास नकार दिला. ती राजकन्या तिच्या पती आणि मुलासह त्याच बागेतील महालात राहू लागली, परंतु राजाने त्यांच्याशी कोणताही संबंध ठेवण्यास नकार दिला. अशा प्रकारे राजकुमारी तिच्या पती आणि मुलासह त्या महालात एकटीच राहू लागली. हळूहळू तिचा मुलगा मोठा होऊ लागला.
राजाने त्यांच्याशी संबंध पूर्णपणे तोडले होते. तो कधीही त्या बागेत जात नव्हता आणि कधीही आपल्या मुली आणि नातवाला आपल्या घरी बोलवत नव्हता. हळूहळू जेव्हा राजकुमारीचा मुलगा वर्षाचा झाला तेव्हाही त्याने कधीही आपल्या नातवाला पाहिले नव्हते, कारण राजाने आपल्या मुली आणि तिच्या मुलाशी भेटण्यास नकार दिला होता. राजकुमारीच्या पतीवरही राजाने बागेत येण्यावर बंदी घातली होती. एका दिवशी राजकुमारीच्या मुलाने आपल्या आईला विचारले, आई, मला माझ्या नानांना भेटायची इच्छा आहे. तेव्हा आईने सांगितले, हो बाळा, का नाही, जा तू त्यांच्या महालात जाऊन त्यांना भेट. तुझे नाना याच नगरात राहतात. माझ्यासह ते तुझ्यावरही रागवले आहेत. कदाचित त्यांचे मन बदलू शकेल. गाढव म्हणाला, अरे बोकड भाऊ. दुसऱ्या दिवशी राजकुमारीचा मुलगा सकाळी लवकरच उठला आणि एका घोड्यावर बसून बरेच पैसे घेऊन आपल्या नानाला भेटण्यासाठी निघाला. जेव्हा तो तिथे पोहोचला तेव्हा त्याच्या नानाने त्याला कुठलेही प्रेम दाखवले नाही, त्याच्याकडे बघितलेही नाही आणि त्याच्याशी बोलले सुद्धा नाही. अशा प्रकारे अनेक वेळा राजकन्येचा मुलगा राजाला भेटण्यासाठी गेला, परंतु राजाने त्याचे नीट स्वागत केले नाही. काही दिवसांनंतर राजकन्येचा मुलगा आपल्या नानाला म्हणाला, नानाजी, तुम्ही माझ्या आईवर आणि माझ्यावर इतके रागवले का आहात? मुलाच्या प्रश्नांवर राजाने काहीही उत्तर दिले नाही. मुलाने पुन्हा विचारले, नानाजी, तुम्ही काही बोलत का नाही? माझ्या आईला तुम्ही कोणत्या अटीवर माफ करू शकता? मला सांगा, मी तुमची ती अट पूर्ण करण्यास तयार आहे. राजा म्हणाला, मुला, मी तुला आणि तुझ्या आईला एका अटीवर माफ करू शकतो. जोपर्यंत तू जंगलात राहणाऱ्या जादूगारणीचे डोके कापून आणत नाहीस तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही. जर तू त्या जादूगारणीचे डोके कापून मला आणून दिले तर मी तुला आणि तुझ्या आईला स्वीकारेल. राजकुमार म्हणाला, नानाजी, तुम्ही काळजी करू नका. मी तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण करेन. मी त्या जादूगारणीचे डोके कापून नक्कीच आणेल. राजा म्हणाला, हेच तर मला हवे आहे की तू तिकडे जाशील आणि त्या जादूगारणीचे डोके कापून आणशील. राजाच्या मनात कपट चालू होते. तो त्या मुलाला आपल्या कपटाच्या जाळ्यात अडकवू पाहत होता, कारण ती जादूगारिणी अशी होती की तिला जो कोणी पाहायचा तो लगेच दगडाचा बनायचा. ही गोष्ट राजाला माहीत होती की त्याच्या नातवाचेही हेच होणार आहे. तो जेव्हा तिचे डोके घेण्यासाठी जाईल तेव्हा चेहरा पाहताच तो दगडाचा बनेल. म्हणून त्याने सांगितले की त्याने तिचे डोके कापून आणावे. मुलगा जादूगारणीकडे जाण्यासाठी निघतो. त्याला पुढील सर्व अडचणींची कल्पना नव्हती. त्या मुलाने एक उत्कृष्ट घोडा निवडला आणि काही पैसे आणि खाण्याचे सामान घेऊन निघाला. जाताना रस्त्यात त्याला एक वृद्ध व्यक्ती भेटतो. त्या वृद्ध व्यक्तीने त्या तरुणाला जंगलाच्या दिशेने जाताना पाहिले. तेव्हा त्याने विचारले, मुला, तू कुठे जात आहेस? मुलाने उत्तर दिले, बाबा, मी जादूगारणीचे डोके कापून आणण्यासाठी जात आहे. माझे नाना माझ्या आईवर खूप रागावलेले आहेत. ते फक्त या अटीवर मला आणि माझ्या आईला स्वीकारू शकतात. वृद्ध माणूस समजला की राजाची नियत स्वच्छ नाही. त्याने विचार केला, नक्कीच त्याने या बालकाला जादूगारणीच्या हातातून मरवण्यासाठी सोडले आहे.
वृद्ध माणूस म्हणाला, बाळा, या कामासाठी तुला एक असा घोडा पाहिजे जो उडू शकेल, कारण तिथे पोहोचण्यासाठी तुला एका पर्वतावर जावे लागेल ज्यावर बरेच बाघ आणि विषारी प्राणी असतात. जर तू या घोड्याने गेलास तर हा घोडा आणि तू देखील दोघेही त्या जंगलातील प्राण्यांचे भक्ष्य बनशील. नक्कीच ते तुम्हा दोघांना खाऊन टाकतील. मुलगा म्हणाला, बाबा, मला असा घोडा कुठे मिळेल जो उडत उडत जाऊ शकेल आणि मला त्या जादूगारणीपर्यंत पोहोचू शकेल? वृद्ध म्हणाला, थांब, मी तुला असा घोडा आणून देतो. हा घोडा नदी, पर्वत आणि जंगलावरून उडत उडत त्या जादूगारणीपर्यंत तुला पोहोचवेल. एवढे सांगून तो वृद्ध गायब होतो आणि थोड्या वेळाने एक अद्भुत आणि शानदार घोड्यासह परत प्रकट होतो. घोडा देताना वृद्ध म्हणतो, बाळा, आता माझे शब्द लक्षपूर्वक ऐक. तू थेट त्या जादूगरणीला पाहू शकत नाहीस, कारण जर तू तिला पाहण्याचा प्रयत्न केलास तर तू दगडाचा बनशील. तिला पाहण्यासाठी तुला एक विशेष प्रकारच्या आरशाची मदत घ्यावी लागेल आणि मी तुला सांगतो की तो आरसा तुला कुठे आणि कसा मिळेल. तो इथून उत्तर दिशेला निघून जा. थोडे अंतर गेल्यावर तुला एक संगमरवरी महाल दिसेल आणि त्याच्या पुढे एक बाग दिसेल, ज्यात वेगवेगळ्या फुलांचे वृक्ष आणि वनस्पती लागलेले असतील. त्या बागेत तुला दोन अंध स्त्रिया भेटतील. त्या दोघी जणींकडे फक्त एकच डोळा आहे. त्या दोघी तो एक डोळा एकमेकात वाटून वापरतात, म्हणजेच त्या दोघी त्या एकाच डोळ्याने आळीपाळीने बघतात. त्या स्त्रियांकडे तो आरसा आहे जो तुला त्या जादूगरणीला पाहण्यासाठी आवश्यक आहे. जर तुला त्यांच्याकडून तो आरसा हवा असेल तर तुला त्यांचा तो डोळा चोरावा लागेल. जेव्हा त्या आपला डोळा परत मागतील तेव्हा बदल्यात त्या डोळ्यांच्या बदल्यात तो आरसा मागून घे. ती जादूगरणीशी सहसा आपला वेळ गवताच्या माळावर घालवते. मुलाने वृद्धाचे आभार मानले आणि त्या उडत्या घोड्यावर बसून निघाला. तो त्या पर्वतावर, जंगलातून आणि नद्यांवरून उडत चालला होता. त्या जंगलात आणि पर्वतावर अनेक हिंस्र प्राणी होते. अनेक सिंह, चित्ते, लांडगे, साप, विंचू असे विषारी प्राणी होते, जे त्याला खाण्यासाठी तयार होते. ते त्याला खाण्यासाठी धावू लागले, पण तो त्यांच्या हातात न येण्याइतका उंच उडत होता. त्यामुळे त्या मुलाचे त्यांना काहीच वाईट करता आले नाही. पर्वत मागे सोडत तो पुढे उडत राहिला. अचानक त्याला दूरवर एक संगमरवरी महाल दिसला. त्याने विचार केला, कदाचित हाच त्या अंध स्त्रियांचा महाल असावा. या अंध स्त्रियांकडे एकच डोळा होता, जो तो एकमेकींना देऊन वापरत होता. तो मुलगा त्या संगमरवरी महालाजवळ पोहोचला. महालाचे दार ठोठावण्याची त्याची हिंमत झाली नाही, म्हणून तो बागेतच फिरू लागला. त्याचवेळी त्या दोन्ही अंध स्त्रिया जेवण केल्यानंतर आपल्या बागेत फिरण्यासाठी आल्या. त्यावेळी राजकुमारीचा मुलगा एका झाडावर चढून बसला होता.
जेणेकरून त्या स्त्रिया त्याला पाहू शकणार नाहीत. त्या बागेत फिरत होत्या आणि बोलत होत्या. जिच्याकडे डोळा होता तिने वरती तोंड करून पाहिले आणि म्हणाली, बहीण, तुला हे महाल पाहायला हवे जो राजाने अगदी नवा बांधला आहे. दुसरी म्हणाली, अच्छा, तर तू मला डोळा दे, तेव्हाच मी पाहू शकेल. पहिलीने तिला डोळा दिला, पण जसे तिने हात पुढे करून डोळा घ्यायचा प्रयत्न केला तसे झाडावर बसलेल्या त्या मुलाने हात खाली करून मध्येच तो डोळा उचलून घेतला. दुसरी म्हणाली, अरे बहीण, तू मला डोळा का देत नाहीस? तू सगळे स्वतःच पाहून इच्छितेस, दे मलाही पाहू दे. पहिली म्हणाली, अरे बहीण, कसल्या गोष्टी करत आहेस? मी तर तुला डोळा केव्हाच दिला आहे. दुसरी म्हणाली, नाही, तू मला डोळा अजून दिला नाहीस. खरंच तू मला वेड्यात काढत आहेस. पहिली स्त्री म्हणाली, बहीण, मी आता तुझ्या हातात डोळा ठेवला होता, तुझ्याकडे नाही तर गेला कुठे? या प्रकारे त्या दोघी आपापसात वाद घालत राहिल्या, जोपर्यंत त्यांना हे समजले नाही की त्यांच्याकडे कोणाकडेच डोळा नाही. त्या दोघी विचार करू लागल्या, बहीण, जेव्हा आपल्याकडे डोळा नाही तर मग आपला डोळा कोण घेऊ लागला? असे दिसते की आपल्यामध्ये कोणीतरी तिसरी व्यक्ती देखील आहे, ज्याने आपल्यासोबत धोका करून तो डोळा चोरून घेतला आहे. तेवढ्यात त्या जोरात म्हणाल्या, जर तो माणूस इथेच असेल, त्याने आमच्याकडून आमचा डोळा घेतला आहे, तर कृपया त्याने आमचा डोळा आम्हाला परत द्यावा, कारण आमच्याकडे फक्त एकच डोळा आहे आणि त्यातून आम्ही दोघी बहिणी पाहतो. जर त्याला आमच्याकडून या डोळ्याच्या बदल्यात काही हवे असेल तर त्याने आम्हाला सांगावे, आम्ही त्याला देण्यास तयार आहोत. त्याने आम्हाला सांगावे की त्याला आमच्याकडून काय हवे आहे, आम्ही आपल्या डोळ्यांच्या बदल्यात त्याला वस्तू प्रदान करू. तेव्हा तो मुलगा झाडावरून खाली उतरतो आणि त्यांना म्हणतो, तुमचा डोळा माझ्याकडे आहे, मला याच्या बदल्यात तुमच्याकडून तो आरसा हवा आहे ज्यातून मी जादूगरणीला पाहू शकतो. त्या दोन्ही स्त्रिया म्हणाल्या, बाळा, आधी तू आमचा डोळा आम्हाला परत दे, तेव्हाच आम्ही तुला तो आरसा शोधून देऊ शकतो. त्या मुलाने त्याचा डोळा तो परत दिला. त्यांच्यापैकी एका स्त्रीने आपला डोळा लावला आणि त्या दोघी महालात गेल्या. काही वेळातच त्या आरसा घेऊन परत आला. त्याने तो आरसा त्या मुलाला दिला आणि तो कुमार आरसा घेऊन आपल्या पुढील प्रवासाला निघाला. तो चालत राहिला, चालत राहिला. हळूहळू तो जादूगरणीच्या बागेच्या वरती पोहोचला. बागेतून सुंदर सुंदर फुलांचा सुगंध हवेत पसरत होता. जसजसा तो पुढे गेला तसतसा फुलांचा वास अधिक तीव्र होऊ लागला. मुलगा हळूहळू गवताच्या माळरानाच्या बनलेल्या एका सुंदर महालाजवळ पोहोचतो. त्या माळरानावर फुलेच फुले होती. ती जादूगरणी आपल्या गवताच्या माळरानावर फिरत होती. त्या मुलाने आपला घोडा थोडा मागे घेतला आणि त्याने जादूगरणीकडे पाठ केली. मग त्याच आरशात बघत तो जादूगरणीच्या दिशेने चालू लागला. जादूगरणीला तिच्या ताकदीवर खूप विश्वास होता की तिला पाहताच लोक दगडाचे होतात. ह्या ताकदीच्या आधारावर ती कोणाकडूनही वाचण्यासाठी पळण्याचा प्रयत्न करत नसे.
जादूगरणी बागेतच फिरत असे. मुलगा तिला आरशात पाहत पाहत तिच्या जवळ पोहोचतो आणि तलवार फिरवून तिचे डोके कापून टाकतो. तिच्या डोक्यातून थोडासं रक्त बाहेर पडलं, जो जमिनीवर पडता सापांमध्ये बदललं. त्या मुलाने आरशात पाहत पाहत तिचे डोके एका पिशवीत ठेवले आणि उडत्या घोड्यावर बसून आकाशात उडाला. उडत उडत तो समुद्र किनाऱ्यावर असलेल्या एका बंदरावर पोहोचला. समुद्राच्या किनाऱ्यावर तो मुलगा गेला तेव्हा त्याला काळ्या कपड्यात एक सुंदर मुलगी दिसली. ती मुलगी तिथे उभी होती आणि रडत होती. तिने त्या मुलाला पाहिले तेव्हा ती ओरडली, इथून जा, इथून जा, जर अजगर आला तर तो तुलाही खाईल. तो रोज एक जिवंत माणूस खातो. आज माझी पाळी आहे म्हणून मी त्याची वाट पाहत, पण तू इथून जा. तू कोण आहेस? मुलाने तिला धीर देत सांगितले, बघ, घाबरू नकोस, मी तुला त्या अजगरापासून वाचवीन. मुलगी रडत म्हणाली, हे अशक्य आहे. त्या विशाल अजगराला मारणे खूप कठीण काम आहे. मुलगा तिला तसल्ली देत म्हणाला, घाबरू नकोस आणि ये माझ्या घोड्यावर बस. एवढे बोलून मुलीला आपल्या घोड्यावर बसवले. त्याचवेळी पाण्यात छपाक असा आवाज आला. तो आवाज त्या अजगराचाच होता, जो समुद्रातून बाहेर येऊन त्यांना खाण्यासाठी आला होता. मुलाने मुलीला डोळे बंद करण्यास सांगितले आणि त्यानेही डोळे बंद करून थैलीतून जादूगरणीचे डोके बाहेर काढले. तिकडे अजगराने पाण्यातून आपले डोके बाहेर काढले आणि त्याला जादूगरणीचे डोके दिसले. डोके पाहताच अजगर लगेचच दगडाचा बनला आणि समुद्राच्या तळाशी गडप झाला. ती मुलगी एका राजाची मुलगी होती. मुलीला अजगरापासून वाचवून तो राजकुमार तिला तिच्या आई-वडिलांकडे घेऊन जातो. राजा आणि राणी दोघेही आपल्या मुलीला जिवंत आणि सुखरूप पाहून खूप आनंदी होतात. त्याच्या बदल्यात राजाने आपल्या मुलीचे लग्न त्या मुलाशी लावून दिले. तो मुलगा काही दिवस त्यांच्यासोबत राहिला आणि नंतर राजकुमारीला घेऊन आपल्या राज्याकडे निघाला. राजकुमार राजकुमारीला घेऊन त्याच्या नानाकडे गेला. राजा आपल्या नातवाला जिवंत परतला पाहून खूप आश्चर्यचकित झाला आणि थोडा दुःखीही झाला. मुलगा म्हणाला, नानाजी, तुम्ही हेच तर इच्छित होता की मी जाऊन जादूगरणीचे डोके कापून आणावे, तर बघा, मी तिचे डोके कापून आणले आहे. एवढे बोलून त्याने डोळे बंद करून जादूगरणीचे डोके थैलीतून काढले आणि राजासमोर धरले. जसेच राजाने तिचे डोके पाहिले तो राजा दगडाचा बनला. राजाला त्याच्या कर्माचे फळ मिळाले. त्यानंतर मुलगा आपल्या आई-वडिलांकडे परत गेला. तो सर्वांना घेऊन आपल्या नानाच्या राज्यात परततो आणि आपल्या नानाच्या निधनानंतर तो मुलगा त्या ठिकाणचा राजा बनतो आणि ते आनंदाने त्याच नगरात राहू लागले. या कहाणीतून शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे की असे चार प्रकारचे लोक असतात जे तुमच्यासमोर तुमचे हितचिंतक होण्याचे नाटक करतात, पण आतून तुमचे नाश करण्याचा कट रचतात. अशा लोकांपासून खूपच सावध राहण्याची गरज आहे, कारण हे लोक तोंडाने गोड आणि मनाने खूप कडवे असतात. त्यांच्या तोंडातून अमृत असते पण हृदयात विष असते. असे लोक ओळखणे खूप कठीण असते, जे तुमच्यासोबत राहून तुमचे नुकसान करत असत. आता असा प्रश्न आहे की त्यांना कसे ओळखावे? गाढवाने त्यांची काही ओळख सांगितली.
मित्रांनो, ईर्ष्यालू व्यक्ती, जे लोक तुमच्या चांगल्या कामांवर, यशांवर आणि गुणांवर जळतात आणि समोरून तुमचे मित्र होण्याचा बहाणा करतात. ते तुम्हाला हानी पोहोचवण्यासाठी गुप्तपणे योजना आखतात आणि तुमच्यासमोर तुमचे गुण गातात. अशा दोघल्यांपासून नेहमी सावध राहावे. मतलबी आणि संधीसाधू लोक. असे लोक केवळ त्यांच्या फायद्यासाठी तुमच्यासोबत असतात. ते तुमच्या बाजूला असतात जोपर्यंत त्यांना तुमच्याकडून काही फायदा मिळतो, पण संधी मिळताच ते तुम्हाला हानी पोहोचवण्याच्या मागे हटत नाहीत. असे व्यक्ती जे तुमच्या प्रगतीवर, तुमच्या कौशल्यावर जळतात. हे लोक आतून तुम्हाला पसंत करत नाहीत आणि तुमच्याबद्दल नकारात्मक भावना बाळगतात. जरी ते समोरून तुमचे हितैषी असल्यास नाटक करतात, तरी त्यांचा खरा उद्देश तुम्हाला पाडणे किंवा कमजोर करणे असतो. अशा लोकांपासून नेहमीच सावध राहायला हवे आणि त्यांचे इरादे समजणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे असू शकते जे तुमच्यासमोर स्वतःला लाजिरवाणे किंवा अपमानित अनुभवतात किंवा तुम्हाला त्यांच्या अशा कोणत्या तरी गुपिताची माहिती असते जी त्यांना कमजोर, बदनाम किंवा पराजित करू शकते. हे लोक या कारणांमुळे तुमच्यापासून भयभीत असतात आणि त्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना बाळगतात. त्यांची ही असुरक्षा हळूहळू तुम्हाला नष्ट करण्याच्या दिशेने नेत जाते, कारण ते तुमच्याबद्दल अविश्वास आणि द्वेष बाळगू लागतात. हे लोक त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्हाला एक धोकादायक व्यक्ती म्हणून बघतात आणि याच कारणास्तव तुम्हाला कमी दाखवण्याचा किंवा नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, कारण तुम्हाला त्यांच्या एखाद्या गुपिताची माहिती असते. ते या भीतीत राहतात की तुम्ही त्यांचे पर्दाफाश करू शकता, म्हणून ते तुमच्याबद्दल आतून आतून शत्रुत्व बाळगतात. संबंधांमध्ये खोटी विनम्रता. असे लोक तुमच्यासमोर खोटी विनम्रता आणि आदर दाखवतात, परंतु त्यांच्या आत तुमच्याबद्दल नकारात्मक भावना असतात, ज्या काळानुसार हानिकारक होऊ शकतात. गाढव म्हणाला, बोकड मित्रा, तुमच्यासारखे लोक जे आतून लोकांच्या आनंदावर जळतात त्यांचे तसेच होते जसे या कहाणीतले राजाचे झाले आहे. आपल्या ईर्षेमुळे बोकड मरण पावला आणि त्याच्या चरबीचा वापर गाढवाची पाठ बरी करण्यासाठी करण्यात आला. म्हणूनच आपण अशा लोकांपासून सावध राहायला हवे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.